नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
पश्चिम भागातील धावली गावचे सुपुत्र आणि धावली मालतपूर सरपंच सौ दीपाली तुळशीदास वाडकर यांचे पती युवा नेते तुळशीदास वाडकर यांनी पंचायत समिती निवडणुकीसाठी अपक्ष उमेदवार म्हणून अभेपुरी गणातून अर्ज दाखल करण्याची तयारी सुरू केल्याने राजकीय वर्तुळात जोरदार खळबळ उडाली आहे. सर्वसामान्य कुटुंबातून पुढे आलेले वाडकर हे जनसंपर्क, जमिनीवरील अनुभव आणि लोकांच्या समस्यांशी असलेल्या थेट नाळ यामुळे ओळखले जातात. कोणत्याही पक्षाच्या झेंड्याआड न लपता अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवण्याचा निर्णय अनेक नेत्यांच्या गणितांना धक्का देणारा ठरू शकतो, अशी चर्चा राजकीय विश्लेषकांमध्ये आहे. पश्चिम भागातच नव्हे तर पाहुण्या रावळ्यांमध्येही प्रचंड जनसंपर्क असलेले वाडकर यांच्या उमेदवारीमुळे मतांची भक्कम बेरीज करण्याची क्षमता त्यांच्याकडे असल्याचे लक्षात येते. सामाजिक कार्य, युवकांसाठी सातत्याने केलेले प्रयत्न आणि अभ्यासपूर्ण दृष्टिकोन यामुळे त्यांच्या मैदानात येण्याने अनेकांना चपराक बसण्याची शक्यता आहे. एकूणच अपक्ष तुळशीदास वाडकर यांची पंचायत समिती निवडणुकीत एंट्री पश्चिम भागातील राजकीय समीकरणे ढवळून टाकणारा निर्णायक टप्पा गाठून ठरणार आहे, असा अंदाज वर्तवला जातो आहे. साताराबाई प्रतिनिधी प्रवीण नवघरे यांचा रिपोर्ट.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.